तुम्ही जे काम करताय ते पूर्ण झाल्याशिवाय कुणालाही सांगू नका, नाहीतर नकारात्मक लोकांच्या विचारांचा तुमच्या कामावर परिणाम होईल. पैज लावायचीच असेल तर स्वतःसोबत लावा, कारण जिंकला तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हरला तर स्वतःचाच अहंकार हरेल. संयम बाळगा. काही वेळा सर्वात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीतून जावे लागते. एखाद्या गोष्टीची भीती मनातून घालवायची असेल तर घरात बसून आणि फक्त विचार करून काही होणार नाही. बाहेर पडा आणि कामाला लागा. स्वतःचे ध्येय पूर्ण करण्यासाठी पेटून उठायला शिका, नाहीतर समोरचा व्यक्ती त्याचे ध्येय पूर्ण करण्यासाठी तुम्हाला धूर बनवून जाईल. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही. ठाम राहायला शिकावं. निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कुठूनही करता येते. आयुष्यातील असंख्य समस्यांची फक्त दोनच कारणं असतात. एकतर आपण विचार न करता कृती करतो किंवा कृती करण्याऐवजी फक्त विचारच करत बसतो. तोपर्यंत कमवा जोपर्यंत एखादी महागडी वस्तू स्वस्त वाटत नाही, मग ते सन्मान असो किंवा सामान. आणि जे लोक तुमची परीक्षा पाहण्याचे प्रयत्न करतात त्यांचे निकाल लावण्याचे सामर्थ्य स्वतःजवळ ठेवा. एवढे लहान बना की प्रत्येकजण तुमच्यासोबत बसू शकेल आणि इतके मोठे बना की जेव्हा तेव्हा कोणीतरी बसलेला नसेल. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला तेच पोहू शकतात ज्यांचे निर्धार ज्यांचे निर्धार ठाम असतात, ज्यांना कुठलेही ध्येय गाठायचे असते. क्षेत्र कोणतेही असो, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट प्रामाणिक असले की यशालाही पर्याय नाही. परिस्थितीबद्दल काळजी करू नका. आपण जिथे आहात त्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न कधीही अयशस्वी होत नाहीत. धन्यवाद.